MUMBAI. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना मॉरिशसचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. ग्लोबल साऊथसाठी महासागर उपक्रमाचीही घोषणा. जास्त व्याजदर देणाऱ्या योजनांच्या आमिषाला बळी न पडण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नागरिकांना आवाहन. किरकोळ चलनफुगवट्याचा दर सात महिन्यातल्या निचांकी पातळीवर. पाकिस्तानात बलुचिस्तान प्रांतात रेल्वे अपहरण प्रकरणी प्रवाशांची सुटका करण्याचं काम सुरू. आणि इटलीमध्ये सुरू झालेल्या बाराव्या विशेष हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी भारतीय खेळाडूंची दोन सुवर्ण आणि दोन रजत पदकांची कमाई. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मॉरिशसचे राष्ट्रपती धरमबीर गोखुल यांनी त्यांना मॉरिशसचा सर्वोच्च नागरी सन्मान The Grand Commander of the Order of the Star and Key of Indian Ocean या कार्यक्रमात प्रदान केला. भारत मॉरिशस संबंधात भरीव योगदान दिल्याबद्दल त्यांना गौरवण्यात आलं. हा सन्मान मिळवणारे प्रधानमंत्री मोदी हे पहिलेच भारतीय आहेत. मॉरिशसचे प्रधानमंत्री नवीन रामगुलाम यांच्यासोबत त्यांनी आज प्रतिनिधी स्तरावर चर्चा केली. यावेळी स्थानिक चलनात देवाणघेवाण, कर्ज पुरवठा, राजदूतांसाठी प्रशिक्षण, बंदरातल्या व्यवसायाच्या माहितीची देवाणघेवाण, आर्थिक गुन्हे, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रात सहकार्य, अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण यासारख्या विषयांवर आठ सामंजस्य करार दोन्ही देशात झाले. भारत आणि मॉरिशसमध्ये असलेल्या भागीदारीविषयी ते म्हणाले,
भारत और मॉरिशस का संबंध हमारी साझी सांस्कृतिक परंपराओं और मूल्यों से भी जुड़ा है. हम आर्थिक और सामाजिक प्रगति की राह पर एक दूसरे के साथी हैं. प्राकृतिक आपदा हो या कोविड विपदा, हमने हमेशा एक दूसरे का साथ दिया है. रक्षा हो या शिक्षा, स्वास्थ्य हो या स्पेस, हम हर क्षेत्र में कंधे से कंधा मिलाकर चल रहे हैं.
ग्लोबल साऊथसाठी महासागर अर्थात Mutual and Holistic Advancement for Security and Growth Across Regions या उपक्रमाची घोषणा त्यांनी यावेळी केली. या अंतर्गत विकासासाठी व्यापार, शाश्वत वृद्धीसाठी क्षमता विकास, परस्पर सुरक्षा यावर भर दिला जाणार आहे. हा दौरा आटोपून प्रधानमंत्री मायदेशी रवाना झाले.
दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षात देशात डिजिटल अटकेसारख्या गुन्ह्यांमध्ये जवळपास तिपटीनं वाढ झाली आहे, अशी माहिती आज राज्यसभेत गृहराज्यमंत्री बंडी संजय कुमार यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. दोन हजार बावीसमध्ये सुमारे चाळीस हजार गुन्हे नोंदवले गेले होते. त्यात एक्क्याण्णव कोटी रुपयांहून अधिक रकमेची फसवणूक झाली होती. दोन हजार चोवीसमध्ये सुमारे सव्वा लाख गुन्ह्यांची नोंद झाली. या कालावधीत फसवणुकीची रक्कम एकवीस पटींनं वाढून एक हजार नऊशे पस्तीस कोटी एक्कावन्न लाख रुपये इतकी झाल्याची माहिती त्यांनी दिली. चालू वर्षाच्या फेब्रुवारी महिन्यापर्यंत सतरा हजार सातशे अठरा प्रकरणं नोंदवण्यात आली असून त्यातून दोनशे दहा कोटी एकवीस लाख रुपयांची फसवणूक झाल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. होळी आणि उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी गेल्या वर्षी रेल्वेनं तेरा हजार पाचशे तेवीस विशेष गाड्या सोडल्या होत्या, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली. दुर्गापूजा, दीपावली आणि छटपूजा यासाठी रेल्वेनं गेल्या वर्षी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीत विशेष गाड्यांच्या सुमारे आठ हजार फेऱ्या आयोजित केल्या होत्या. याचा फायदा सुमारे एक कोटी ऐंशी लाख प्रवाशांना झाला. अलीकडेच झालेल्या महाकुंभच्या वेळी रेल्वेनं सतरा हजार रेल्वे गाड्या सोडल्या, ज्याचा फायदा सुमारे चार कोटी चोवीस लाख प्रवाशांना झाला, असंही वैष्णव यांनी म्हटलं आहे. तेलक्षेत्र नियमन आणि विकास दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीसला लोकसभेनं आज मंजुरी दिली. खनिज तेलांमध्ये कोळसा, लिग्नाईट आणि हिलियम यांचा समावेश केला जाणार नाही, असं या कायद्यात स्पष्ट करण्यात आलं आहे. ऊर्जा सुरक्षेसाठी भारताचं दीर्घकालीन धोरण वाजवी दरात परवडणारं, उपलब्धता आणि शाश्वतता या त्रिसूत्री भोवती फिरत असून पुरवठ्यात कोणतीही कमतरता नाही, असं निवेदन यावरच्या चर्चेला उत्तर देताना पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायूमंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिलं. जास्त व्याजदर देणाऱ्या योजनांच्या आमिषाला नागरिकांनी बळ बळी पडू नये. जादा व्याज देणाऱ्या नव्याण्णव टक्के योजना या फसव्या असतात, असा सावधगिरीचा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे.
कोणी आपल्या खिशातले पैसे टाकत नाही, पैसे झाडाला लागत नाही. बँकेपेक्षा एक टक्का, दोन टक्के, तीन टक्क्यापर्यंत जास्त कोणी देऊ शकतं. त्याच्यावरती जर कोणी देत असेल तर हे लक्षात घेतलं पाहिजे की कधीतरी हे स्कॅममध्ये परिवर्तित होणार आहे. त्यामुळे लोकांनीही जास्त व्याज मिळत आहे या सबबीखाली अशा प्रकारच्या गुंतवणुका करू नयेत, अशा प्रकारची आमची जनतेला विनंती आहे.
कृत्रिम किंवा भेसळीचं पनीर आरोग्यासाठी धोक्याचं असून त्याच्या विक्रेता आणि संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितलं.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, संगीत या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जागतिक पातळीवरच्या क्यू एस मानांकनामध्ये विषयानुरूप श्रेणीमध्ये पहिल्या पन्नास संस्थांच्या यादीत नऊ भारतीय विद्यापीठांनी आणि संस्थांनी बाजी मारली आहे. अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान विषयात I I T Mumbai अठ्ठावीसाव्या स्थानी आहे. धनबादच्या इंडियन स्कूल ऑफ माइन्स देशात पहिल्या आणि जागतिक पातळीवर विसाव्या स्थानी आहे. I I T Kharagpur, I I T Delhi, I I M Ahmedabad, I I M बंगळुरूसुद्धा या यादीत आहेत. फेब्रुवारी महिन्यात किरकोळ चलन फुगवट्याचा दर कमी होऊन तीन पूर्णांक एकसष्ट शतांश टक्क्यांवर आला आहे. सात महिन्यातली ही निच्चांकी पातळी आहे. हा दर चार टक्क्यांच्या खाली आणण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याचं उद्दिष्ट रिझर्व्ह बँकेला दिलं होतं. ही घट अनपेक्षित असल्याचं इक्रा या पतनिर्धारण संस्थेच्या मुख्य अर्थशास्त्रज्ञ आदिती नायर यांनी म्हटलं आहे. त्यामुळं पुढच्या महिन्यात होणाऱ्या रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढावा समितीच्या बैठकीत व्याजदरात पाव टक्क्याची घट होण्याची शक्यता बळावल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जानेवारीत हा दर चार पूर्णांक सव्वीस शतांश टक्के इतका होता. वेव्ज अर्थात World Audio Visual and Entertainment परिषदेच्या पार्श्वभूमीवर उद्या नवी दिल्लीत जागतिक समुदायासाठी केंद्र सरकारनं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासाठी वेव्ज परिषदेत उपलब्ध असलेल्या संधींची माहिती यावेळी दिली जाणार आहे. जगभरातल्या शंभरहून अधिक देशांचे उच्चायुक्त आणि राजदूत यासाठी आमंत्रित आहेत. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर, माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, माहिती प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. MUMBAI त एक ते चार मे दरम्यान वेव्ज परिषद होणार आहे. पाकिस्तानात बलुचिस्तान प्रांतात दहशतवाद्यांनी अपहरण केलेल्या रेल्वेगाडीतल्या प्रवाशांची सुटका करण्याचं काम तिथल्या सुरक्षा दलांनी सुरू केलं आहे. आज दुसऱ्या दिवशीही हे काम सुरूच होतं. आतापर्यंत एकशे नव्वद प्रवाशांची सुटका करण्यात सुरक्षा दलांना यश आलं आहे. इटलीमधल्या तुरीन इथं सुरू असलेल्या बाराव्या विशेष हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धांच्या पहिल्याच दिवशी दोन सुवर्ण आणि दोन रजत पदकं पटकावत भारतानं उत्साहवर्धक सुरुवात केली आहे. स्नोबोर्डिंग क्रीडा प्रकाराच्या अंतिम फेरीत समीर यादव आणि भारती यांनी सुवर्ण पदकं तर हेमचंद आणि हर्षिता ठाकूर यांनी रजत पदकं पटकावली. या स्पर्धांमध्ये भारताचे तीस क्रीडापटू सहभागी झाले आहेत.
उत्तर काश्मीरमधल्या गुलमर्ग इथं पार पडलेल्या खेलो इंडिया या हिवाळी स्पर्धांच्या दुसऱ्या टप्प्याची आज सांगता झाली. नऊ मार्चला सुरू झालेल्या या चार दिवसीय टप्प्यामध्ये देशभरातल्या शेकडो क्रीडापटूंसह संरक्षण दलातले जवानही सहभागी झाले होते. लष्कर आणि हिमाचल प्रदेशच्या खेळाडूंनी यात प्रत्येकी अठरा, MAHARASHTRA च्या खेळाडूंनी तेरा तर जम्मू काश्मीरच्या खेळाडूंनी चार पदकं पटकावली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना मॉरिशसचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. ग्लोबल साऊथसाठी महासागर उपक्रमाचीही घोषणा. जास्त व्याजदर देणाऱ्या योजनांच्या आमिषाला बळी न पडण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नागरिकांना आवाहन. किरकोळ चलन फुगवट्याचा दर सात महिन्यातल्या निच्चांकी पातळीवर. पाकिस्तानात बलुचिस्तान प्रांतात रेल्वे अपहरण प्रकरणी प्रवाशांची सुटका करण्याचं काम सुरूच. आणि इटलीमध्ये सुरू झालेल्या बाराव्या विशेष हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धेच्या पहिल्या दिवशी भारतीय खेळाडूंची दोन सुवर्ण आणि दोन रजत पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.